सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव शिवारातील काटेस्वामी आश्रमाजवळील प्लॉटवर उभे केलेल्या 4 वाहनांमधून डिझेल चोरून नेल्याची घटना घडली आहे. जेसीबी, जनरेटर ट्रक, 2 कॉन्क्रीट ट्रक अशी 4 वाहने उभी करण्यात आली होती. अज्ञात चोरट्यांनी रात्री 12 ते 2च्या दरम्यान चारही वाहनातून सुमारे 370 लिटर डिझेल चोरून नेलंय. चालक प्रतीक सुनील चौबे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा धरण पाणीसाठ्यावरील शेतकऱ्यांची कृषी पंप व केबल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना मंगळवारी रात्री घडली आहे. ही बाब बुधवारी संबंधित शेतकऱ्यांच्या लक्षात आली. याबाबत अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आढळा बागायतीसाठीचे हे 8 पाणीमाही असून धरणाच्या लाभ क्षेत्रात पाट पाण्याद्वारे शेतीला पाणी पुरवठा केला जातो. ज्या शेतकऱ्यांना पाट पाणी पोचत नाही त्यांनी रीतसर परवानगी घेऊन धरणातून स्वखर्चाने पाईपलाईन करून शेतीला पाणी पुरवठा केला आहे. पाथर्डी तालुक्यातील गर्भगिरी डोंगराच्या कडेला असणाऱ्या डोंगरवाडी प्राथमिक शाळेच्या खोलींची अतिशय दुरवस्था झाली आहे. वर्ग खोल्या धोकादायक बनल्या आहेत. या शाळेतील 2 वर्ग खोल्या मंजूर झाल्या आहेत. अशा धोकादायक वर्ग खोल्यांमध्ये मुले शिक्षण घेत आहेत. मात्र शाळेच्या जागेत अतिक्रमण झाल्याने खोल्या बांधण्यास अडचण निर्माण झाली आहे. डोंगरवाडीतील जिल्हा प्राथमिक शाळेस 2च खोल्या आहेत, त्यांची अतिशय दुरवस्था झाली आहे. या धोकादायक इमारतींमध्ये येथील चिमुकले प्राथमिक शाळेचे धडे गिरवीत आहेत. सरपंच ग्रामस्थांनी या शाळेस नवीन खोल्यांची मागणी केली असता या शाळेला 2 खोल्या मंजूर झाल्यात. आस्तगाव फाट्यावर एका दुकानासमोर झोपलेल्या दोघांना दगडाने मारहाण करून मोबाईल व चांदीची साखळी चोरून नेल्याची घटना बुधवारी घडली आहे. या गुन्ह्यातील आरोपीस राहता पोलिसांनी अटक केलाय. फिर्यादी व त्याचे सहकारी अस्तगाव फाटा येथील एका गाळ्यासमोर झोपले होते. अज्ञात 4 व्यक्तींनी दगडाने मारहाण करून जखमी केलाय. मोबाईल व गळ्यातील चांदीची चैन काढून निघून गेलेत. रात्री 11 वाजता घडलेल्या या घटनेप्रकरणी राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सध्या शेत रस्ते मोठी समस्या असून आपला व आपल्या भागाचा विकास करण्याच्या दृष्टीने असे रस्ते खुले करून देण्यासाठी पानंद रस्ते कृती समितीचे काम चांगले आहे. महसूल विभागाची मदतीची भावना आहे, त्यामुळे भविष्यात अनेक रस्ते खुले होतील असा विश्वास तहसीलदार वाघमारे यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्र राज्य शिव पानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने श्रीगोंद्याच्या तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचा गुरुवारी सन्मान करण्यात आला. दादासाहेब जंगले म्हणाले, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे या पानंद रस्ते खुले करून देण्यासाठी सकारात्मक भूमिका घेत आहेत, त्यामुळे श्रीगोंद्यात चांगले काम सुरू आहे. यावेळी शरद पवळे, रवींद्र सानप, ॲडव्होकेट गोरख कडूस, सचिन शेळके यांनी मनोगत व्यक्त केला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डीच्या साईड पट्ट्यावरील काटेरी झुडपांचा विळखा श्रीगोंदा नगरपालिकेने पुढाकार घेऊन काढलाय. विशेष म्हणजे या कामाची जबाबदारी असणाऱ्या ठेकेदार कंपनीसह महामार्गाच्या अधिकाऱ्यांनीही साईड पट्ट्यांवरील अडथळे हटविण्याच्या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे. काष्टी ते आढळगाव दरम्यान काटेरी झुडपांचा विळखा वाढला आहे. या झुडपांमुळे अनेक ठिकाणी रस्त्यांच्या वळणांवर वाहतुकीस धोका निर्माण झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून पारनेर तालुक्याचा पाणी प्रश्न भिजत पडला आहे असे म्हणत भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने यासाठी लढा उभारण्याचा निर्णय घेतलाय. गाव तेथे कृती समिती स्थापन करून मार्च एप्रिलमध्ये पाणी प्रश्न जन आंदोलन उभारण्याचा निर्णय घेतल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष संतोष वाडेकर व बाळशीराम पायमोडे यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील दुष्काळी गावाच्या पाण्याचा प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी पारनेर तहसील कार्यालयावर संतोष वाडेकर, अशोक आंधळे, बाळशीराम पायमोडे यांनी बेमुदत उपोषण केलं होतं.
श्रीरामपूर येथील संगमनेर रोडवरील खाद्यपदार्थ व कॉस्मेटिक वस्तूच्या दुकानात काम करणाऱ्या सेल्समनने 83,138 रुपयांचा अपहार करून फसवणूक केलाय. या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशावरून शहर पोलिसांनी आरोपी रवींद्र बाचकर याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. जेव्ही ट्रेडर्स या दुकानाचा सेल्समन आरोपी हा दुकानदारांना माल पोहोच करण्याचे काम करत होता. शालेय सहली हा विद्यार्थ्यांचा समृद्ध करणारा अनुभव असतो. हा अनुभव घेण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांची सर्वाधिक पसंती शिर्डी येथील वेट अँड जॉय वॉटर पार्कला लाभली. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना मिळणारा आनंद आणि शाळांसाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांची सुरक्षितता याचा विचार करत शिर्डी येथील weight and Joy water park हे शालेय सहलीसाठी ahmednagar, नाशिकसह खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील हजारो शाळांची पहिली पसंती ठरली आहे, असं प्रतिपादन पार्कचे संचालक जय मालपाणी यांनी केलंय. तारेवर आकडा टाकून घरात सुरू असलेली वीज चोरी महावितरणाच्या पथकाने पकडली. सुमारे 11,670 रुपये किमतीची 486 युनिट वीज चोरी करणाऱ्या घरमालकाविरोधात अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुस्ताक आयुब शेख असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत महावितरणाच्या जखणगाव शाखा कार्यालयातील कनिष्ठ अभियंता संदीप विठ्ठल बराट यांनी फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.